चांदण्याचा हूल होती कोवळ्या पावली, माप मी ओलांडले अन दूर गेली भातुकली.
नमस्कार मैत्रिणींनो आणि माझे रिसेलर्स जे जो आत्ता दोन तीन दिवसामध्ये फेसबुकवरून जॉईन झाले आहेत. एस एम कलेक्शन नवी मुंबईमध्ये तुमचं स्वागत आहे. प्रथम मी तुम्हाला सांगते की खूप जणांच्या क्वेरी होत्या की व रिसेलिंग कसं करायचं आणि त्याच्यामध्ये मार्जिन किती ठेवायचं, त्याबद्दल हा एक डिटेल व्हिडिओ आहे. तर हे खूप सोपं आहे आणि घरी बसल्या तुम्ही खूप कमी पैशांमध्ये घरी बसल्या विद विदाऊट इन्व्हेस्टमेंट तुम्ही करू शकता. तर पहिले माझ्याकडे सांगते मी, वीस ते पंचवीस वेंडर्स आहेत. ज्वेलरी, किड्स वेअर्स, सारीज आणि होम डेकोरचे आयटम आपण सेल करतो, रिसेल करतो. त्यामुळं अगोदर तुम्ही माझा जसा ग्रुप आहे तसा तुम्ही तुमचा ग्रुप बनवा, त्याच्यामध्ये तुमचे फ्रेंड्स, रिलेटिव्ज हे सगळे ॲड करा. आणि मी जर ग्रुपवर ज्या ज्वेलरी अपडेट करते त्या ज्वेलरीला तुम्ही वीस, तीस, चाळीस कितीही मार्जिन लावून तुम्ही तुमच्या ग्रुपवर अपडेट करा. ऑर्डर आल्यानंतर कस्टमरकडून ज्वेलरीचा फोटो, पेमेंटचा स्क्रीनशॉट आणि डिटेल ॲड्रेस घ्यायचा आणि ते घेण्या अगोदर मला अवेलेबल आहे का ते प्रोडक्ट अगोदर विचारायचा आणि नंतर कस्टमरकडनं पेमेंट घ्यायचं. आणि ती ऑर्डर तुम्ही मला द्यायची पर्सनला किंवा तुमचा ग्रुप बनवण्यात येईल आणि त्या ग्रुपवर तुम्ही ती ऑर्डर टाकायची आणि मी ती समोर वेंडरला देणार आणि वेंडर डायरेक्ट कस्टमरच्या ॲड्रेसला ते प्रोडक्ट पाठवणार. अशाप्रमाणे अशा प्रकारे ही पूर्ण प्रोसेस असते. तर तुम्ही ती समोर माझ्यासारखं रिसेलही करू शकता, सेल करू शकता. अशा अशा प्रकारे तुम्ही विदाऊट इन्व्हेस्टमेंट छानसा तुमचा बिझनेस रन करू शकता. दोनशे तीनशे तर हे खूप मिनिमम प्राईस सांगितली मी, यापेक्षाही जास्त तुमची इन्कम होऊ शकतं. माझ्या ग्रुपला आत्ता तीनशे ते चारशे रिसेलर जॉईन आहेत. डेली तुम्ही बघा, एक रिसेलरची एक ऑर्डर जरी म्हटली तर खूप चांगले इन्कम होतं त्यामुळं. आणि मा माझं फेसबुकवर, इंस्टाग्रामवर आणि यूट्यूबवर चॅनल आहे, त्याच्यामध्ये डेली रेग्युलर वेगवेगळ्या डिझाईन्स यांच्या अपडेट असतात, तर त्याच्यामुळे तुम्ही ते जॉईन करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, ज्याने की असेच नवनवीन व्हिडिओ, मंगळसूत्र आणि ट्रेंडिंगमध्ये जे चालू आहे त्याचं तुम्हाला त्याचं पूर्ण तुम्हाला डिटेल्स मिळत जाईल रोजच्या रोज. आणि ज्याही ताई अजून तुमच्या म्हणजे ओळखीच्या किंवा मैत्रिणी वगैरे असतील, त्याही इंटरेस्टेड असतील घरी बसून कमाई करण्यासाठी, त्यांनाही माझा हा व्हिडिओ शेअर करा आणि आणि अजून छान रिसेलिंग करा. माझ्या आधी ग्रुपला भरपूर ताई ऑलरेडी करत आहेत रिसेलिंग छान आणि त्यांचा रिस्पॉन्स पण खूप छान आहे. क्वालिटी ज्वेलरीची, साड्यांची, सगळ्यांची खूप छान क्वालिटी आहे. आणि याचा मेन रूल म्हणजे ज्यावेळेस कस्टमरला ज्वेलरी पोचते त्यावेळेस कस्टमरला सांगायचं की लगेच ओपन करू नको, त्याचा व्हिडिओ बनवून ठेव. म्हणजे वन पर्सेंट अगर डॅमेज, डिफेक्टेड काय काही असं पीस असेल तर तो रिटर्न आणि एक्सचेंज करून मिळतो कस्टमरला. त्यासाठी कस्टमरला अगोदर हा रूल सांगायचा की ज्वेलरी भेटल्यानंतर तुम्ही त्याचा एक व्हिडिओ बनवून ठेवा थ्री सिक्स्टी डिग्री. सगळ्यांना समजले असेल. Thank you.